जय गिरनारी. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर भूषण रत्नाकर गुरुजी तुमचं स्वागत करतो. आज आपण मेष राशीला शनिग्रह जो वक्री होणार आहे याचे परिणाम काय होणार व त्यावर काय उपाय करायचे हे अगदी सोप्या भाषेमध्ये जाणून घेणार आहोत. हे भविष्य तुमच्या राशीवर आधारित आहे. आपण पूर्ण कुंडली यामध्ये बघत नसल्याने नुसत्या एक ग्रह बदलाचे परिणाम याचीच माहिती आपण घेत आहोत. त्यामुळं यातील सर्वच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असे अजिबात नाही. याचा अनुभव आपण घ्यायचा आहे. ग्रह वक्री होणं म्हणजे काय हे जाणून घेणं पहिले महत्त्वाचं आहे. प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती विशिष्ट गतीने भ्रमण करत असतो. हे भ्रमण करत असताना या ग्रहाची गती हळूहळू होते, कमी होते. त्यामुळं हे ग्रह मागे जातात असा भ्रम होतो. तसे पाहिले तर ग्रह हे मागे न जाता त्यांची गती कमी झाल्याने ते फिरताना मागे पडतात. यालाच ग्रह वक्री होणं असं म्हणतात. ग्रहमालेत सर्वात मंद हळुवार गतीने शनी ग्रह चालत असतो. याचा एक राशीत राहण्याचा जो कालावधी आहे तो 2.5 वर्ष आहे. म्हणून साडेसाती अडीच अडीच वर्षाचे 3 टप्पे देत असते. या 2.5 वर्षात शनी अनेकदा हळू चालतो म्हणून तो वक्री होतो. असा हा शनी 29 जून 2024 रोजी वक्री होणार आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत हा वक्री असणार आहे. हा कालावधी 138 दिवसांचा आहे. सध्या शनीचं जे भ्रमण आहे ते त्याच्याच राशीतून म्हणजे कुंभ राशीतून सुरू आहे. कुंभ राशी ही शनीची 11वी राशी असल्याने सध्या लाभस्थानामध्ये शनी आहे. हा शनी वक्री होऊन 10व्या राशीत म्हणजे कर्मस्थानात जाणार आहे. त्यामुळं शनिग्रह या दोन्ही स्थानाचे कमी अधिक प्रमाणात फळं देताना दिसेल. सध्या शनी 11व्या घरात म्हणजे लाभस्थानात आहे. या स्थानावरून आपण केलेल्या कामाचा आपल्याला होणारा लाभ, मित्र मैत्रीण, भाऊ बहीण यांच्यापासून होणारा लाभ, आपले आर्थिक उत्पन्न त्यातून होणारा लाभ, प्रॉफिट, नफा, नातेवाईक यांच्याशी असलेले संबंध, त्यांच्यापासून होणारी मदत, तसेच मोठा भाऊ बहीण या गोष्टी देखील या स्थानावरून बघत असतात. शनिग्रह 29 जूनपासून कर्मस्थानाची फळं देताना दिसेल. शनिग्रह ज्या स्थानात असतो त्या स्थानाची शुभ फळं देतो. ज्या स्थानात शनी असतो त्या स्थानात तो प्रभाव वाढवत असल्याने त्या स्थानात काम करण्याची इच्छा जागृत करतो. त्या स्थानाशी संबंधित आपल्या भावना तो जागृत करत असतो. मेष राशीला हा शनी 138 दिवस कर्मस्थानाची फळं देणार आहे. यामुळं आपण जे जे काम करत असाल त्यात बदल करा, कामाची पद्धत बदला. 10वं स्थान हे नोकरीचं असल्याने नोकरीच्या कामात महत्त्वपूर्ण बदल या काळात होतील. काहींना कामाची जबाबदारी जास्त मिळेल तर काहींना नोकरीच्या निमित्ताने बदली घ्यावी लागेल, बदली स्वीकारावी लागेल. त्यांची बदली होण्याचे योग या काळामध्ये आहेत. आधीच असलेले जबाबदारीचे ओझं, त्यात अजून वाढणारं ओझं देखील वाढणार आहे. कामाची जबाबदारी या काळात वाढणार आहे. कामात अधिकार देखील वाढेल. ज्यांना नोकरी नाही आणि आपण ती जर शोधण्याचा प्रयत्न करत असाल, प्रामाणिक प्रयत्न करत असाल तर निश्चित या काळात नोकरीचं काम होईल. शनी कामात विलंब करत असतो, आळशीपणा वाढवतो, नकारात्मक विचार देत असतो. त्यामुळं याकडं आपण लक्ष द्या. काम वाढल्यामुळं चिडचिड वाढल, मनस्ताप होईल, कामाविषयी नाराजी व्यक्त होईल, कामात उत्साह कमी होताना दिसेल. या शनिग्रहाची दृष्टी ज्या स्थानावरती पडते त्या स्थानावरती तो देखील त्रासदायक ठरत असतो. शनिग्रहाची पहिली दृष्टी पडणार आहे ती पहिल्याच स्थानावरती, त्यामुळं नकारात्मक विचार, आळस, निरुत्साह वाढेल, मनात खूपच विचार येईल, द्विधा मनस्थिती वाढेल, एक निर्णय लवकर होणार नाही. ही वक्रदृष्टी पंचम स्थानावर देखील पडणार असल्यामुळं ज्यांना मुलं बाळत आहे, ज्यांना मुलं बाळं आहे, जे पालक आहे त्यांनी आपल्या मुलांची काळजी घ्या. पाचवं स्थान हे संततीचं असल्याने संतती होण्यासाठी देखील अधिक प्रयत्न करावे लागतील. त्यामुळं आजच योग्य डॉक्टरांचा सल्ला घ्या. ज्यांचे कोणावरती प्रेम आहे, जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यात मतभेद, गैरसमज होऊ शकतात, त्यामुळं काळजी घ्या. गैरसमज झाल्यास प्रेमाने, शांततेने ते सोडवा. या काळात सर्वांनाच मतभेद, वादविवाद यापासून लांब राहायचं आहे. बळच कोणीतरी अंगावर येऊ शकतं. शनिग्रहाची तिसरी दृष्टी आठव्या घरावरती असल्याने जी मंडळी कायदा सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर, तंत्रज्ञान, गूढविद्या, गूढविद्येचा अभ्यास, रिसर्च अँड डेव्हलपमेंट क्षेत्र या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्यांना याचा त्रास होण्याची जास्त शक्यता आहे. या काळात सर्व जातकांना आर्थिक फायदा होईल, पण परीक्षा पण तेवढीच द्यावी लागणार आहे. या काळात शनी मारुतीचं दर्शन घेणं, मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा, श्रीराम रक्षा स्तोत्र वाचन करणं, शनी महाराजांचा अगदी सोप्पा ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करणं, गरीब गरजू यांना मदत करणं, अमावस्येच्या दिवशी त्यांना काळी छत्री, रेनकोट, चप्पल, बूट, काळ्या रंगाचे पदार्थ, काळ्या रंगाचं धान्य, काळ्या रंगाच्या वस्तू दान करणं हे निश्चित लाभदायक ठरणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला फायदा देणार आहे. तर ही होती मेष राशीची वक्री होणाऱ्या शनिग्रहाची संपूर्ण 138 दिवसांची माहिती. तर मंडळी, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर इतरांना देखील पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या शंका आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.